हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का तुमचा चहा वगैरे? माझी पण झाली. मला आज तुम्हाला म्हणजे नाही का, हा विषय कदाचित तुम्हाला माहिती पण असेल, परंतु मला खूप दिवसापासून तुम्हाला म्हणजे जसं ते घडलंय तेव्हापासून मी म्हणते की तुमच्याशी शेअर करावं, परंतु माझे बाकीचे एवढे सगळे ही असतात ना, त्याच्यामुळं मला ते शेअर करता नाही आलं. तर मला सांगायचं आहे तुम्हाला की पुण्यामध्ये एक अपघात घडला आहे. अपघात म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, अगरवाल बिल्डर आहे आणि त्या बिल्डरच्या मुलाने, म्हणजे तो मुलगा पबमध्ये दारू पिऊन ड्रिंक करून येऊन त्यानं फोर व्हीलर चालवत होता आणि फोर व्हीलरनी त्यानं इतक्या स्पीडनं दोन व्यक्ती उभा राहिलेले होते, एक मुलगा आणि एक मुलगी, जाग्यावरती चिरडले, जाग्यावरती गेले ते, त्यांचा जाग्यावरती त्या मुलानं जीव घेतला. जीव घेतला. तो पिल्याला होता, नशेत होता आणि तो मुलगा मेन म्हणजे 18 वर्षाचा सुद्धा नाहीये, तरी त्याला फोर व्हीलर चालवायला दिली, तरी तो नशेडी आहे, तरी तो व्यसनी आहे, तो पबमध्ये जाऊन ड्रिंक करतो. आणि बाप म्हणावं का आई म्हणावी अशा लोकांना की जे मुलं आत्ताच कुठं त्यांचं उगम होत आहे तोपर्यंत ती नशेडी होत आहे आणि त्यांना फोर व्हीलर चालवायला देणं योग्य आहे का? आणि ते जो मुलगा 200च्या स्पीडनं गाडी चालवत होता, तो सिटीमध्ये 200च्या स्पीडनं गाडी चालवत होता, एवढी तरी त्या मुलाला अक्कल पाहिजे होती. एवढा नशेत होता, त्यांना ते दोन, एक मुलगा आणि एक मुलगी जाग्यावरती त्यानं मारले ना, त्याच्यानंतर तिथं पब्लिक होती, त्या पब्लिकनी त्याला बाहेर खेचून बेदम मारला, कुत्र्यासारखा मारला. आणि तो अज्ञान असल्यामुळे त्याच्यावरती तक्रार घेतली नाही. कुठेतरी वरून राजकारणी लोकांचं प्रेशर आलं, त्यामुळे अटकपूर्व जामीन 12 तासामध्ये तयार झाला. म्हणजेच तुमच्याकडे पैसा आहे किंवा तुमच्या ओळखी आहेत, तुमचा काही रुतबा आहे, त्याचा तुम्ही असा गैरवापर करणार लोकांचा जीव घेण्यासाठी? अरे ज्यांचा तो जीव गेलाय त्यांच्या आईवडिलांची परिस्थिती काय असेल ह्याचा विचार करा. त्या काय चूक होती त्यांची? आमिर बापाची बिघडलेली अवलाद, त्या लेकरांची काय चूक होती रे नशेडी कुत्र्या? हा, तू मेला असता तर काय झालं नसतं, पण तू मेला नाही ना, नको त्या निष्पापांचा जीव गेला. आणि कायदा पण बघा ना, 12 तासाच्या आत अटकपूर्व जामीन ऑलरेडी रेडी. जेलमध्ये त्याच्यावर कुठली, पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर कुठलीही कारवाई केली गेली नाही. त्याला खूप असं म्हणजे एक तर असा मेसेज व्हायरल होत होता, आम्हाला तो व्हिडिओ भेटला होता, पण मी काय एवढं इंटरेस्ट नाही दाखवला की तो त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मी इथं लावला असता. त्याला काय सजा दिल्या होत्या त्यांनी? बरोबर आहे की म्हणजे नाही का, पैसा असणाराचं खूप काही होतं, पण पैसा असणाऱ्याला जीव घेण्याचा अधिकार नाही आहे कुणाचा, ती पण निष्पाप जीवांचा, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध नाही आहे अशा लोकांचा तुम्ही जीव घेतला. रोडवरती तुम्ही अशा स्पीडनं गाडी चालवता, नशा करता, तुमच्या पैशाचा माज दाखवता आणि तुमच्याकडे लायसन नसताना तुम्ही फोर व्हीलर चालवता, तर कुठंतरी हे चुकीचं नाही आहे का? मग ह्याच्यात हा मुलगा तर पापी आहे, त्याच्यापेक्षा डबल जास्ती गुन्हेगार त्याच्या आई वडील आहेत, जे मुलाला एवढेले पैसे देतात पबमध्ये उडवायला, नशा करायला, बरोबर की नाही? आणि नंतर फोर व्हीलर देतात चालवायला. आई वडीलच किती अक्कलशून्य आहेत आणि तीच खूप मोठे गुन्हेगार आहेत ह्याच्यामध्ये. आपल्या मुलांना बिघडवायला आणि सुधरवायला आई वडील एकमेव रिझन असतात, मित्र असतात, परंतु मित्रांसुद्धा कुठल्या मित्रांपाशी बसतोय, कुठे जातोय, कितपत जातोय, काय पैसे खर्च करतोय, हे सुद्धा आई वडिलांचं काम आहे, बरोबर की नाही? तर ह्या अगरवालच्या मुलांनी फोर व्हीलरनी दोन मुलं उडवले, एक मुलगा आणि एक मुलगी उडवली. ते जाग्यावरती गेले, पब्लिकनी त्याला कुत्र्यासारखा धुतला. अटक होण्यापूर्वीच त्याचा जामीन तयार झाला आणि त्याला जर अटक केली तर बाल सुधारगृहामध्ये पाठवलेलं गेलेलं आहे. तर तिथं त्याची अशी व्यवस्था होती की त्याला पिझ्झा, बर्गर हे खायला द्यायची. एका गुन्हेगाराला एवढी सुविधा आहे, विचार करा. आणि जे खरेच न्याय मागण्यासाठी अन्याय झालेला असतो ते जातात, त्यांना कुत्र्याची किंमत देतात डिपार्टमेंट, काही डिपार्टमेंट, सगळेच नाही. तर थोडा विचार करा की तुम्ही जर अमीर बापाची अवलाद असलात ना, तर तुम्हाला अधिकार नाही आहे कुणाचा जीव घेण्याचा. तर सरकारनी तर आता हातात घेतलेलंच आहे ते प्रकरण, परंतु हा अज्ञान असला तरी तो अज्ञान नाही आहे. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की तो त्याचा जामीन झाल्याच्या नंतर, सुटल्यानंतर त्याने एक व्हिडिओ बनवलाय, जो म्हणतो की बिल्डरच्या खाली तुमच्या आई बहिणी आणून घाला, म्हणजे तुम्हाला पैसे भेटतील वगैरे वगैरे, असं काही खूप घाण असलेली भाषेमध्ये तो शिव्या देत आहे.
तर तो अज्ञान आहे. त्याला माज कशाचा विचार करा ना, बापाच्या पैशाचा माज आहे आणि बापाने असंच किती जणाला तर लुटलेलं आहे. मग पापी लोकांचा मुलगा जिवंत राहिलाय आणि निष्पाप लोकांचं लेकरं जीव गेलाय. तर मग हे जनतेने त्या दिवशी नुसता धुवून सोडायला नाही पाहिजे होता, तर त्या मुलाचा जीव घ्यायला पाहिजे होता. कारण जीवाला जीव हाच कायदा योग्य आहे. जीवाला जीव घेणे हाच कायदा योग्य आहे. तेव्हाच लोकांना कायद्याचा आळा बसेल आणि कायद्याची व्हॅल्यू समजेल, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, तुम्ही सांगा, तुम्हाला चुकीचं वाटत नाहीये का? एवढं मोठं अपघात घडला, एवढं मोठं जनतेने ते उचलून प्रकरण धरलेलं आहे. जनतेच्या नंतर तुम्हाला सांगते, राजकारणी लोकांनी सुद्धा ते प्रकरण उचलून धरलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये हे फक्त थोडे दिवसापुरतं आहे. जरा का लोकांना विसर पडला की हे सगळं शॉर्ट आउट होणार आहे आणि हे पैसे देऊन घेऊन सगळं मिटणार आहे. कारण बिल्डरकडं खूप पैसा असतो, गोरगरिबांना लुटलेलं असतं, गोरगरिबाकडनं फसवणूक करून पैसे घेतलेले असतात, त्यामुळे ह्या लोकांना माज असतात त्या पैशाची. आणि सगळ्यात जास्त नासका आणि टाकून दिलेला त्याचा मुलगा आहे, ज्याला बापाच्या पैशाचा खूप माज आहे. त्याला अजून पण पश्चाताप होत नाहीये की आपण दोन जणांचा आपण आपल्या हातून जीव गेलाय. त्याला कुठलाही शून्य मात्र 1% मात्र त्याला फरक पडलेला दिसत नाहीये की त्याच्या हातून कुणाचा तरी जीव गेलाय. इतका घमंडी, इतका माजलेला आहे तो. त्याचे व्हिडिओ जर तुम्हाला मला जर भेटला ना, मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्हाला माहिती आहे, यूट्यूबला असं काही शेअर करता येत नाही, कॉपीराईट लागतात, बरेच काही रूल्स असतात, त्यामुळे ती मी जास्ती करून शेअर करत नाही. तर हे असा प्रकार आहे की असं खूप काही घडलंय आणि खूप दिवसापासून हे न्यूज चाललेले आहे. पण तरी पण मला वाटलं की यार आपण ह्याच्यावरती बोलूया की किती घमंडी माजुऱ्या बापाचा माजुरा मुलगा आहे की ज्याला जरा पण 1% पण पश्चाताप होत नाहीये की माझ्या हातून चूक घडली आहे, मान्यच करायला तयार नाहीये. आमिर बापाची बिघडलेली अवलाद, सडलेली अवलाद, हा जायला पाहिजे होता. फ्रेंड्स, खरंच हा मुलगा मरायला पाहिजे होता. त्या अपघातामध्ये हा मुलगा जाग्यावर तडफडून मरायला पाहिजे होता, तेव्हा त्याच्या बापाला जाणीव झाली असती. ह्यांना दुसऱ्याच्या लेकरांचा जीव गेला त्याच्यामुळे ह्यांना जाणीव होणार नाही. जोपर्यंत स्वतःच्या मुलांवरती येत नाही ना तोपर्यंत जाणीव होत नाही. हां, नुसतं साधा अटक होणार म्हटलं तरी सुद्धा ह्याला एवढा त्रास झाला.
एकच. तर फ्रेंड्स, मध्येच फोन आल्यामुळे व्हिडिओ कट झाला. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की ज्यांचे जीव गेलेत त्यांच्या आईवडिलांचा विचार करून सरकारने ह्याच्यावरती, न्यायालयाने ह्याच्यावरती त्या मुलाला फाशीची शिक्षा सुनवायला पाहिजे, बरोबर की नाही? कारण जीवाला जीव हाच न्याय खरा आहे आणि असंच होणं गरजेचं आहे. कारण त्या मुलाला एवढाही पश्चाताप होत नाहीये की त्याच्या हातून दोन जीव गेले त्यामुळे. तर ह्याच्यामुळे त्या ह्यांना गेलेला जीव गेलेल्यांना न्याय हा मिळणं खूप गरजेचं आहे, न्याय मिळायलाच पाहिजे, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हणत होते की त्या मुलाला फाशीची सजा द्यायला पाहिजे, न्यायालयाने त्या मुलाला फाशीची सजा द्यायला पाहिजे, बरोबर की नाही? का तर त्या मुलाला एवढा पण पश्चाताप नाही आहे की त्याच्या हातून मोठा गुन्हा घडलाय, दोन निष्पाप जीवांचा जीव गेलाय, ह्याला त्याला थोडीसुद्धा जाणीव नाही आहे. आणखीन पण तो व्हिडिओ बनवून शिव्या देत आहे, बिल्डरच्या खाली जावा, बिल्डरच्या असं करा, बिल्डरचं तसं करा, असं म्हणून तो शिव्या देत आहे. त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर हा इतका नीच मुलगा आहे, हा इतका टाकून दिलेला मुलगा आहे, तर अशा मुलासोबत काय व्हायला पाहिजे तुम्हीच सांगा फ्रेंड्स. कारण ह्याच्या चुकीमुळं दोन जीवाचा जीव गेला, एवढी पण अक्कल नाहीये ह्या मुलाला, तर अशा मुलांसोबत काय व्हायला पाहिजे तुम्ही सांगा. असल्याचा माज उतरवायला पाहिजे आणि असल्याला अशी सजा दिली पाहिजे की रोजचं जीवन त्याचं जगणं मुश्किल झालं पाहिजे आणि त्याला त्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की वेदना म्हणजे काय असतात. किती होती, किती तडपडले असतील ते मुलं, जे एक मुलगा आणि एक मुलगी जीव गेलाय ते किती तडपडले असतील. त्यांना वाटलं असेल का की आजचा दिवस आपला हा शेवटचा दिवस असेल? त्यांच्या घरच्यांना तरी वाटलं असेल का आज आपले मुलं जात आहेत तर संध्याकाळी वापस येतील का नाही, बरोबर की नाही? तर ह्याच्यावर न्यायालयाने ना खरोखर त्या मुलाला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, जीवाशी जीव. कारण एवढा पण पश्चाताप नाही आहे आणि ज्या माणसाला पश्चाताप होत नाही, जो माणूस माणूस म्हणण्याच्या लायकचा नाही, त्याला जगण्याचा अधिकार नाही. म्हणजे करडीला कीड नाही आणि वाकट्याला मरण नाही, हा नीच जगलाय आणि निष्पाप लेकरांचा जीव गेलाय ओ बिचाऱ्यांचा. तर चला फ्रेंड्स, मला ही पण विषय तुमच्याशी शेअर करायचा होता आणि तुमचं पण मत काय आहे कमेंट्सद्वारे नक्कीच मांडलं पाहिजे तुम्ही आणि मांडायलाच पाहिजे. कारण की मुलं ही मुलं असतात आणि सगळे मुलं प्रत्येक आईवडिलांना आपल्या जीव की प्राण असतात. ती मुलगी, ती आई, त्या मुलाची आई इतकी रडत आहे, इतकं बघून वाईट वाटत आहे ना की खरंच अशी वेळ कुठल्याही आईवडिलांवरती येऊ नये आणि असा नालायक मुलगा कुठल्याही आईवडिलाच्या नशिबाला येऊ नये. पैशाच्या माजावर त्याच्या बापाने पण एवढे सगळे कांड केले, एवढ्या हालचाली केल्या, एवढं सगळं हलवलं आणि आज लाज वाटत नाहीये का त्या दोन लेकरांचा जीव गेलाय. तर हे जर खरे शहाणे असतील ना, ज्यांचा जीव गेलाय त्यांच्या घरच्यांनी हा प्रकरण मिटूच देऊ नये शेवटपर्यंत, जोपर्यंत त्या मुलाला सजा होत नाही. परंतु काही लोक असे पण असतात की काही काळाने विसरून जातात, नको हे कोर्ट मॅटर, नको हे पैसा घालवणं, नको हे मानसिक त्रास, असं त्यांना वाटतं आणि मग ते सोडून देऊन शॉर्ट आउट करतात, पैसे घेतात. पैसे घेऊन आपल्या मुलांचा जीव येतो का? नाही येत. तर त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करून ह्या गोष्टी लढत राहाव्या जोपर्यंत त्या माजुऱ्या मुलाला शिक्षा भेटत नाही. कारण त्याला थोडाही गम नाही आहे आणि त्याला थोडाही पश्चाताप नाही आहे. बापाच्या पैशाचा माज आहे, श्रीमंतीचा माज आहे आणि तर अशा माजुऱ्यांचा माज 100% उतरलाच पाहिजे. तर चला फ्रेंड्स, तुमचं कमेंटद्वारे नक्कीच मत मांडा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपल्या आपल्या मुलांना सुरक्षित कसं ठेवता येईल हे बघा आणि आपल्या मुलाला गाडी देताना 4 वेळा विचार करा आणि त्यांना समजून सांगा. मुलांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगते, परंतु मला वेळ भेटत नाही, पण मी तरी पण त्यातून वेळ काढून माझ्या मुलाला लक्ष देते. काय करतो, कुठं जातो, मित्र कसे आहेत, काय व्यसन आहे का, हे मी नक्कीच लक्ष देते. आणि माझा मुलगा आत्ता तरी सध्या काही नाही आहे. भविष्यात पुढे सुद्धा माझी अपेक्षा आहे की अशा काही वाईट लाईनला जाऊ नये आणि त्याच्या हातून कधीही कुठलंही चुकीचं घडू नये. देवाला एवढीच प्रार्थना आहे. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.